नमस्कार मित्रांनो, तर सकाळ सकाळचं नियोजन म्हणजे गॅ आमचा संपलेला आहे गॅस आणि गॅस संपल्यामुळे आम्ही केलेला आहे इथं नियोजन. तुम्हाला सांगतो का चुलीवरती, आणि लाईट पण नाही आणि काहीच नाही. त्याच्यामुळं आता म्हणलं काय करायचं, तर काय करायचं, तर आम्ही पेटवलेले आहे चूल इथं मस्तपैकी मस्तपैकी चूल पेटवली आणि आता चुलीवरती आम्ही करणार आहे बटाट्याचं कालवण.
पिल्या.
आणि इकडे चको बसलेले आहे पाठीमागं आणि इकडं तुम्हाला सांगतो कार्तिकी चिरती बटाटी पिल्या पिल्या मध्ये मध्ये करतोय आणि कोमलचं चाललं आहे कपडे वाळू घालायचं नियोजन. तर मित्रांनो आता मी कालवण मस्तपैकी भाजी करतो आणि आता आपण टाकलेला आहे मोहरी आणि ए इकडं दे माझ्याकडे, चल धर ही तुझ्याकडं.
अरे पोरा, आय ह्याला बोलाव के.
ए पुरे, ए मोबाईल धर आणि इकडं चल, पट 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 सर
आ? ए पोरा, धरावी.
धर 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 धर. अयो कुठं सांडलं गय, कुठं सांडलं, कुठं सांडलं. सर पिल्या सोड. कुठं सांडलं ग बाई, कुठं सांडलं ग बाई, कोणी सांडलं कुठं नियमाने? बरं नियमाने कोणी सांडलं कुठं, कोणी सांडलं?
पिलेनी.
होय पिल्याने नाही सांडलं,
मग
पीठ सांडलंय माझ्याकडनं सांडलं या. असा धरायचा असतो पोरी. सांडशी दे इकडे चल. ए कोमल जाळ लागलाय आज, बटाटे चिरायच्यात आपल्याला, तोवर तर जाळ मैदाळा लागलाय.
माग वाडा काटक्या जरा.
तर मित्रांनो आता बटाट्याचं कालवण मस्तपैकी झालेलं आहे ना, आपण घेणार आहे आता मीठ टाकून मस्तपैकी नियोजन. आणि कार्तिकीला शाळेत न्यायला पण होईल पोरांना. बस का मीठ?
बस की.
तूच म्हणले मला थोडं खराटा आवडतं.
हम्म.
स्टॉप कर, बंद कर, चल. मित्रांनो इथं चाललेलं आहे आपलं तळवट शिवण्याचं काम आणि तिकडं दोन तीन तळवट शिवून टाकले ती, बघितलं घेतलं का? आता इकडं तळवट शिवून टाकले, तिथं लेपाडी निमी अर्धे शिवून टाकले ती आणि इकडं अजून तळवट आलेली. आणि आता पिल्यान मी चाललेलो आहे बाहेर, बाहेर चाललेलो आहे तर कुठं, तर आता तिकडं एक शाळेचं बोर आहे, शाळेच्या बोरपाशी मोटर गुंतली आहे. चल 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 चल, शाळेचा बोर आहे तिथं मोटर गुंतली, ती मोटर बघण्यासाठी आम्ही जाणार आहे. आता नियोजन काय म्हणतात काय नाही ते बघणार आहे. चला चला चला. तर मित्रांनो ही आहे शाळेची मोटर आणि शाळेचं मोटर गुंतली आतमध्ये, शाळेची मोटर गुंतली.
काही कळतंय बिळतंय का नाही? नुसतं ओढत राहतंय. डिस्टन्स देऊन ओढायचे आपल्याला.
तर हे काढण्याचं नियोजन चाललंय.
कशाच देताय राव इथं? आम्हाला जाणवतंय की हातात तुम्ही नुसतं ओढत राहताय.
काल पण कपी आलती.
आता काय कर, व्हिडिओ काढतो का?
हा हिडो काढतोय. ग बस तू.
काढ काढ काढ
चल, पाय पडून धरा पाहुणा,
काढ.
पाईप ओढून तर बाला
पाय पडून धरा, पाय बी आहे ना.
पाईप आहे ना राव, पाईप वाडा की.
पाईप ये नाही असा वर वाढायचा वर.
हे
कुठं पाईपच आला मगाच्या
हे ओढतोय हे.
किती फुटापर्यंत पाहुणं मोटर काढता तरी?
सहाशे सहाशे फुट वगैरे.
हा सहाशे.
किती बी काढा येते त्याला काय, फक्त गडी जास्त लागते एवढंच विषय.
होय. काल पण आलते इथे एक जण, ते काढून त्याला नाही निघली साधे आपले ह्याच्यावरची लाईटीवरची.
हम्म.
दाव ओढून घ्या बरं, किती आलं दाव वडा.
दाव ओढून बाला
तर मित्रांनो हे आहेत बिगवनची आणि आलेली आहेत पोपळजमध्ये मोटर शाळेची गुतली ती काढण्यासाठी. आणि हे आमच्या गावचं आहे बालाजी. तर पाहुणं तुमचा नंबर सांगा एकदा.
आठशे तीस आठशे
वाडा
हा आठशे तीस आठशे पस्तीस बारा बारा.
पस्तीस बारा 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 बारा.
तर मित्रांनो अवश्य भेट घ्या ह्यांची, कोणाची मोटर गुतली सुतली काय अडचणी असल्या तर ह्यांना कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या चॅनलला असा सपोर्ट राहून द्या. तर चाललंय ह्यांचं काम चालून द्या. मी पण आलो ह्यांना मदतीला थोडं जरा, माझं काम चालू होतं घरीच, म्हणलं चला जाऊन येऊ. निघली वर, सगळं पाईप फिप सगळं मोकळं झालं खास घेणं. सकाळ धरणं दहा वाजल्यापासून अपघात होते, दहा वाजल्यापासून. चलाच म्हणलं जाऊया, कामच ओके झालं का नाही पाहुणं.
लाव लाव सगळ्याचं काढ, सगळ्याची
हा चला. हम्म.
काढ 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 व्हिडिओ काढ, व्हिडिओ सगळ्याचं काढ.
खुर्ची सोडली
चले
सगळ्याच आहे, त्यात काय विषय आहे.
शाळेचं नाव बी टाक.
शाळा माहिती, शाळा ही शाळा तर घरापाशीच आहे आपल्या, तुम्हाला तर माहितीच आहे.
निघालेलं दावा की मोटर त्यांना वर येते ते ती म्हणतात काहीतरी बाप
बघितलं का? हा का ही घर घर हा का ही गुलाबी घर आणि शाळा.
ते निघलेलं दावा, निघलेलं वर वर येत ते दावा.
हे टाकीचं काम चालू आहे इथं. हा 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 हे कसा कसा वर काढते ते, कसलं हे बोरच्या पाईपासारखंच आहे राव ते. दा ही
वडत राहा बरं का.
हम्म वडत राहा, खाली ठेवायचं नाही अजिबात, काय खाली ठेवायचं नाही काय पाहुणं.
हे बा, ते के
रशी वडा वडा रशी
रशी दोन ती झाली ना
रमेश इकडे.
पाहुणं रशीवाडा,
वडा
रमेश.
वड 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 वड, तुला काय
वडा वडा वडा.
मोकळी रशी वाढायची ती वर.
काम नाही आता.
रशी नाही आली वर, रशी वडा.
हा
रशी एकदा घ्या बरोबर
पाय बस जास्त निघलाय, रशी नाही ओढली ह्यांनी.
ओढून धर.
नाही का?
हा
रशी पटापटा मोकळी रशी वाढायची.
वडा
रशी रशीवर आली की पाईपवर येतोय मोटर.
काय ब्लॉग बनवतात काय?
हो चालूच.
रस ओढून धरा तुम्ही.
रशी ओढून धरा त्या.
ब्लॉकला सुट्टी द्यायची नाही, रोज एक टाकायचा, काय पण होऊन द्या. होय आपला परपंच आहे.
चालू झालं का नाही पैसे?
हो
ओढा चले.
वडा वडा आता सगळं सगळं.
नको दाखवणार दाखवणार
हा
राव येतोय का बघा.
वडा की त्यांनी त्यांनी हेच केलं, तुम्ही हेच केलं
हो हो नाना
पाय देते का?
पांडूची वेब सिरीज चालू आहे का?
नाना म्हणलं की तुमच्याकडे बघतोय कुठे बी असून त्या वर खाली तुम्ही कुठं पण. तर मित्रांनो बेमाप पाऊस चालू झालाय, खूप जोरदार पाऊस चालू झालाय. बघितलं का? हा बघा पांढऱ्याची पडली, बघितलं का?
जोरदार पाऊस चालू झाला या. आणि इकडे पिल्याचं चाललंय कांदा कापायचं नियोजन. पाईप कापला का बाबा? पाईप कापता फिपता आणि कांदा कापा. कोमलचं नियोजन काय चाललंय बघू आपण. ऐ, काय करते?
हा? गारा पडत्यात, गारा पडत्यात, दोन तीन पडले.
हा, पुढे होईल का? हो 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 हो, इथं गार गारा पडायला लागले मित्रांनो, गारा.
तरणा पाऊस आहे म्हणल्यावर गारा पडणारच.
कसला तरणा
तरणा हा नक्षत्र निघलंय.
नक्षत्र निघले, तरणा पाऊस आहे. हिला कुठनं माहिती झालंय म्हाताऱ्या माणसांचं?
आता एवढं मोठं कॅलेंडर दिसत नाही होय तुम्हाला? तरणा
मला तर नाही बाबा काय माहिती, तुलाच माहिती. तुला का
आंबोशापासून निघलंय की.
पुढे गारा तर मला एक बी दिसा नाही.
मला दिसले म्हणून तर थांबले मी इथं. मला माहिती आहे कसं काय कसं काय.
अयो
दोन तीन दिसल्या.
होय.
हा निघलंय ना.
मित्रांनो, पाऊस चालू झालाय मस्तपैकी. आणि कुठं कुठं पाऊस आहे तुमच्या इकडं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पावसाची खूप गरज आहे मित्रांनो, आपल्या सर्वांनाच सर्वांनाच गरज आहे. तर भारी वाटायला लागले.
सर्वांना गरज आहे. दिंडीवाल्याचं लय हाल होते अहो.
होय लागा, दिंडीवाल्यांचं लय हाल होतात. म्हणजे आता चलत चाललेले लोक सगळे भिजणार, कोणाचं काय कागद कुठं काय, लय अवघड आहे कपडे ही.
हा बसायचं.
तर मित्रांनो, कस काय मित्र घरासमोर कोमलने कस काय हिरवं केलंय बगीचा बघितलं का? एक नंबर केलंय. आणि दादा साहेबांचं इकडं काय चाललेलं आहे तुम्हाला दावतो मी. दादाचं चाललंय पुस्तक वाचायचं काम नियोजन, बघितलं का? आणि काल पुस्तक गावाना तर किती आमच्यावर ताव काढला, स्वतःच ठेवत्यात आणि दुसऱ्यावर ताव काढत्यात. लय अवघड झालाय खेळ. चल की पिल्याला जेवायचं या,
आता तुम्ही
चला चला जेवाय, चला जेवाय या मित्रांनो. आणि आता मस्तपैकी आम्ही जेवण करणार आहे. आणि जेवणासाठी काय घेतलेलं आहे माहिती आहे का? हा बघा काय घेतलेलं आहे, ही शिळ तुकडं, शिळ तुकडं. आणि महत्वाचा मुद्दा तेल चटणी. ए त्याला हात लावू नको कडेला.
नाही
हा तेल चटणी आणि हे घेतलेलं आहे. आणि पिल्याला द्या ठेव, पिल्या पाईप फिप कापण.
आवाज हे पाणी घरात यायला लागलं की बाबा.
आता काय करू, येऊन दे, राहून दे, काय ना होईल, थोडंफार येऊन दे.
काय किती
पाणी घरात यायला थोडंफार गरजेचं पण असतंय. पाऊस आल्याशिवाय आल्याला त्याशिवाय कळत नसते माणसाला.
होय अहो, जर काय माणसं पुसून घ्यायचं की काय गरजेचं असतं.
अयो पिलिया काय करतोय? पिलिया
कांदा कापते.
कांदा कापतोय. तर मित्रांनो चला असू द्या.